सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील विठ्ठल मंदिरातील भाविकांना ऑनलाईनच्या माध्यमातून शंभर रुपये देऊन सशुल्क दर्शन देण्याचा निर्णय मंदिर समितीकडून करण्यात आलाय. मात्र वारकरी संप्रदाय आणि संघटनाकडून अशा व्यावसायिक निर्णयाला विरोध होताना दिसतोय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री पांडुरंग हा गरिबाचा देव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख. त्याचं कारणही तसंच आहे. याचा बऱ्यापैकी भक्त हा शेतकरी आणि गरीब कुटुंबातील, म्हणजेच ज्यांच्यामध्ये नाही हरिहरा भेद ना लहान थोरांचा भेद, इथे सर्वांपुढे नतमस्तक असा वारकरी संप्रदाय असल्याने तो नेहमीच कुणासोबत भेदभाव करत नाही. त्यामुळे तो आपल्या लाडक्या विठुरायाची एक झलक पाहून आणि त्याचा पदस्पर्श झाला की धन्यता मानणारा इथला भाविक लांबच लांब दर्शन रांगेत उभा असतो. पण सध्या संगणकीय युगामध्ये प्रत्येकाला घाई झालेली असल्याने जो तो झटपट दर्शन घेऊन आपल्या गावी जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तो पैसे देऊन दर्शन मिळवण्याचा प्रयत्नही करतो. त्यामुळे विठ्ठल मंदिरासभोवती मोठ्या प्रमाणात एजंटगिरी चालते. यामध्ये मंदिर समितीच्या एका सदस्याला सदस्य पदावरून निलंबन करावे लागले. या सर्वांचा विचार करून मंदिर समितीने काल एक बैठक बोलावून सशुल्क ऑनलाईन दर्शन सुरू करण्याची घोषणा केली आहे. ही बैठक सहअध्यक्ष हरिभक्त पारायण औसेकर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. याप्रसंगी बोलताना मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समिती यांच्या वतीनं ऑनलाईन दर्शन चालू असतं आणि त्या ऑनलाईन दर्शनाच्या माध्यमातून रोज किमान तीन हजार ते पस्तीसशे लोक दर्शन घ्यावेत आणि त्या लोकांचं दर्शन व्यवस्थित व्हावं अशी अपेक्षा आहे. पण रोज गर्दीच्या काळातसुद्धा किमान बावीसशे ते पंचवीसशे लोक हे दर्शन घेतात आणि आपण त्यांना कसल्याही प्रकाराचा शुल्क आजपर्यंत घेत नव्हतो. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीची बैठक पार पडली. या बैठकीत मंदिर समितीचे सदस्य संभाजीराजे शिंदे यांनी असा ठराव मांडला की मंदिराच्या विकासासाठी, मंदिराच्या परिसराच्या विकासासाठी, कारण मंदिर आहे त्यासोबत सत्तावीस परिवार देवता आहेत. आज मंदिर समितीचे अंदाजे एक तीनशेच्या आसपासची जी कर्मचारी मंडळी आहेत, पुन्हा भक्तनिवास आहे, अन्नछत्र आहे, या सगळ्यांच्या विकासासाठी आज आपण जे निःशुल्क ऑनलाईन दर्शन देत होतो, ते दर्शन आपण संक्रांतीच्या नंतर एक शंभर रुपये प्रति घ्यावेत असा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज मंदिर समितीनं आज प्रेरित केला.
या निर्णयाचे वारकरी संघटनातून आणि सामान्य नागरिकातून विरोध होताना दिसतोय. याची कारणे जाणून घेऊयात वारकरी पाईक संघटनेचे वीर महाराजांकडून.
मंदिर समिती लक्षात ठेवा, या ठिकाणी मंदिर समितीचं जे नियोजन आहे, मंदिराची व्यवस्थापन समिती आहे, हे पहिल्यांदा ते मंदिर आहे हे राखण्याकरता ती मंदिर व्यवस्थापन समिती आहे. मात्र या ठिकाणी दुर्दैवानं असं होतं की विठ्ठल रुक्मिणीच्या मातेकडच्या मंदिर या विषयाकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करून फक्त मंदिराचं उत्पन्न कसं वाढतं वाढलं जाईल, परवा निर्माण झालेला आकृतीबंध असेल किंवा आणखी काही मंदिर समितीचे अधिक प्रकल्प असतील याच्याकरता उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जी व्यवस्थापन समिती कार्य करते, मुळामध्ये आमचं म्हणणं असं आहे की भक्तांना साध्या आणि सोप्या सुविधा तुम्ही या ठिकाणी द्या. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं सुलभ दर्शन या ठिकाणी झालं पाहिजे. हे सुलभ दर्शन या ठिकाणी दर्शन देण्यासाठी आम्ही व्यवस्था करण्याची मागणी करतोय, टोकन व्यवस्था निःशुल्क देण्याची मागणी करतोय, मात्र ती मागणी पूर्ण होताना दिसत नाही. मात्र वारंवार वारंवार ही मंदिर समिती वादाच्या भोवऱ्यात याच्यावरून सापडते की प्रत्येक निर्णयाच्या पाठीमागं व्यवस्थापन समिती निर्णय घेताना यातून मंदिराचं उत्पन्न कसं वाढेल एवढाच त्याच्या ठिकाणी उद्देश दिसतोय. बरं, या ठिकाणी आम्हाला एक अपेक्षा अशी होती की शासनाने ज्या वेळेला मंदिर समिती स्थापन केली त्यावेळेला वारकरी संप्रदायातून मोठं आंदोलन झालं आणि त्यामध्ये वारकरी प्रतिनिधी वारकऱ्यांचं म्हणणं मांडण्यासाठी त्या ठिकाणी जावेत अशी आमची अपेक्षा होती. मात्र वारकरी प्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा जर अशा प्रकारचे दुर्दैवी निर्णय होत असतील तर त्या वारकरी प्रतिनिधींना सुद्धा जाग आणण्याची भूमिका आम्हाला या ठिकाणी आता घ्यावी लागणार आहे.
जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे असताना मंदिरातला व्ही I P दर्शन कसा रोखला गेला आणि त्यावर तुम्ही कशा पद्धतीने सांगू शकता?
हम्म. त्या ठिकाणी तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी त्या ठिकाणी संपूर्ण मंदिरामध्ये व्ही I P दर्शन व्यवस्था बंद करण्यासाठी व्यवस्था राबवलेली होती. अतिशय छान व्यवस्था त्यांनी संपूर्ण एक सुद्धा व्ही I P मंदिराला दर्शनाला जात नव्हता. मात्र अलीकडच्या काळामध्ये व्ही I P दर्शनाचा बाजार या नावाखाली व्ही I P दर्शन बंद करायचं म्हणून त्या दर्शनाला सशुल्क करा अशा प्रकारची एक विचित्र मागणी या ठिकाणी सातत्याने केली जाते. वास्तविक पाहता व्ही I P दर्शन हा विषय वेगळा आहे, सुलभ दर्शन हा विषय वेगळा आहे. मात्र या दोन्हींची विनाकारण गल्लत करून आम्ही त्यांना सांगितलं होतं की व्ही I P दर्शन जर तुम्हाला बंद करायचं असेल तर आम्ही त्यांना पर्याय सुचवलेला होता की तुम्ही काय करा, व्ही I P दर्शनासाठी तुम्ही रिझर्व्ह कोटा रोजचा शंभरचा ठेवा आणि ती रोज शंभर भाविक व्ही I P कोणी दर्शन घेतलं याची यादी नामदेव पायरीला प्रसिद्ध करा. ही यादी प्रसिद्ध केल्यानंतर दररोज जी लोक एजंटगिरी करून दर्शनाला माणसं सोडतायत त्या लोकांची आपोआप या ठिकाणी उघडकीस हा प्रकार येईल आणि हा प्रकार निश्चितपणे थांबण्यास मदत होईल अशी आमची अपेक्षा होती. अशा प्रकारचे अनेक उपाय आम्ही मंदिर समितीला सुचवण्यास तयार आहोत. मंदिर मंदिर समितीचे कुठलेही सदस्य, कृती समिती असेल किंवा पाईक संघ असेल यांच्याशी प्रत्यक्ष मोठ्या बैठकीमध्ये चर्चा करायला तयार नाही, याच्या पाठीमागचं गूढ समजायला तयार नाही.
मंदिर समितीचं उत्पन्न वाढलं तर सुविधा वाढतील असं मंदिर समितीचं मत आहे. तुमचं काय मत?
नाही, मंदिराचं आमचं मत असं आहे की मंदिरामध्ये मंदिरामध्ये तुम्ही सुखसुविधा निर्माण करा आहे या व्यवस्थेमध्ये तुम्ही लोकांना चांगल्या सुविधा निर्माण करा, लोक तुमच्या दक्षिणापेट्या भरभरून वाहतील. लोक तुम्ही पहिल्यांदा साध्या सोप्या सुविधा निर्माण केल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातून येणारे भाविक त्यांना या ठिकाणी चित्र चांगलं दिसलं तर तुमची देणग्या भरभरून दिल्या जातील. तुम्ही भरभरून देणग्या येण्यासाठी म्हणून विशेष प्रयत्न करू नका, चांगल्या सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करा.
वास्तविक या सशुल्क दर्शनामुळे मंदिर समितीच्या उत्पन्नामध्ये चांगलीच वाढ होणार असून त्यामुळे मंदिरात आणि पंढरीत येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देता येईल असाच विचार मंदिर समिती करताना दिसते.
पंढरपुरातील सोनेरी विश्वातील अग्रगण्य नाव, शुद्धता आणि विश्वासाचा सुवर्णमध्य म्हणजेच राजगोल्ड पॅलेस. आमच्याकडे संपूर्ण हॉलमार्क असलेले शुद्ध सोन्याचे दागिने, आकर्षक आणि मनमोहक डिझाईनमधील असंख्य दागिने, तेही कमी वजनामध्ये, चोवीस कॅरेट वेढणी, त्याचबरोबर बी I S सरकार मान्य असलेली पेढीची सेवाही उपलब्ध. चला तर मग राजगोल्ड पॅलेसमध्येच. आमचा पत्ता Rajgold palace, Damodar market, station road, Pandharpur.